कुंभरास हा सप्ताह आपल्या राशीला थोडंसं सावध राहण्याचा असा जाणार आहे. तरी प्रत्येक गोष्टीत प्रत्येक ठिकाणी सावधानता बाळगा, म्हणजे नुकसान होण्याची शक्यता टळेल किंवा ती कमी होईल. अनोळख्या व्यक्तींपासून आपल्याला फसवले जाण्याची शक्यता आहे, तरी चटकन कोणावरही विश्वास ठेवू नका. आधी त्यांची नीट चौकशी करा, ते काय सांगतात ते पहा, पण विश्वास ठेवू नका. जेव्हा आपली त्यांच्याबद्दल योग्य ती शहानिशा पूर्ण होईल तेव्हाच काय तो निर्णय घ्या. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही प्रकारचे निर्णय घेताना ते भावनेच्या भरामध्ये कधीच घेऊ नका, याचा तुम्हालाच त्रास होईल. आपल्या कुटुंबामध्ये अचानकपणे आनंदी वार्ता कळतील आणि त्यामुळे घरामध्ये सर्वांमध्ये आनंदी वातावरण राहील, मन प्रसन्न राहतील. वैवाहिक जीवनामध्ये काही आनंददायी वळणे येतील, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद द्विगुणित होईल आणि वैवाहिक संबंध अजून घट्ट होतील. तुमच्या घरामध्ये धार्मिक कार्य घडण्याची शक्यता आहे, त्यातून धर्माची कामे तुमच्या हाती घडतील आणि याचा आपल्याला व आपल्या कुटुंबाला पुढे जाऊन फायदाच मिळेल. तुम्ही नवीन वस्तू शोधत असाल तर आता तुमची ही इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमच्या मनाप्रमाणे वास्तू तुम्हाला प्राप्त होईल, त्यामुळे तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. कोणतेही निर्णय घेताना प्रत्येक परिणामांचा आणि आपल्या मर्यादेचा विचार करून मगच कोणताही निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. आपल्याला सध्या थोड्याशा आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे, म्हणून कोणतेही अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा, मगच सर्व कामे ही पार पडतील. कोणताही निर्णय घेत असाल, मग तो घराशी संबंधित असो, व्यवसायाशी असो किंवा तुमच्या नोकरी संदर्भात असो, आपल्या घरातील वरिष्ठांशी चर्चा करा, परामर्श घ्या, योग्य शहानिशा करा आणि मगच निर्णय घेत चला. यातच सर्वांचे हित असते. सोबतच घरातील मंडळींची काळजी घ्या, कारण अचानकपणे कोणा एकाची तब्येत बिघडण्याची शक्यता आहे, म्हणून आधीपासूनच आपण काळजी घेतलेली बरी पडेल. व्यावसायिक वर्गाला थोडा आधाराचा काळ जाईल. कुठे त्यांची येणे बाकी असतील तर तेही सध्या मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्हाला आर्थिक मदत तर होईलच आणि त्या लोकांबद्दल तुमचा विश्वासही वाढेल, व्यवसाय वाढेल. तुम्हाला अनपेक्षितरित्या आर्थिक मदत मिळाल्यामुळे तुमच्या उत्साहामध्ये वाढ होईल आणि त्यामुळे व्यवसायामध्ये अजून जोमाने तुम्ही कार्य कराल. उर्वरित कामे अगदी वेळेवर पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी अगदी आनंदी वातावरण लाभेल. त्यांचं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून भरभरून कौतुक होईल. त्यामुळे कामाच्या ठिकाणी आपल्याबद्दल एक वेगळीच आदर निर्माण होतील आणि तुम्हालाही पुढील सर्व कामे, सर्व जबाबदाऱ्या या पूर्ण करण्यासाठी शक्ती मिळेल. पण हा एवढ्यावरच थांबून चालणार नाही, कारण ही तर सुरुवात आहे. तुम्हाला अजून भरपूर पुढे जायचं आहे. प्रत्येक व्यक्तीबद्दल कृतज्ञता बाळगा, आभार माना, यश हे तुमचेच आहे. तरुण वर्गाला जर ते नोकरी शोधण्याच्या मोहिमेत असतील तर काम अगदी फत्ते होणार आहे. तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे, तरी तुम्ही प्रयत्न करणे हे अजिबातच सोडू नका. जरी मनासारखी नाही मिळाली नोकरी तरी सुरुवात करण्यासाठी का होईना जी नोकरी मिळाली आहे त्याच्यावर समाधानी राहा. यातून तुम्ही नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न कराल आणि याचा तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये नक्कीच फायदा मिळेल.
जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये बिझनेस करणार असाल तर यामध्ये तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. जरूर बिझनेस सुरू करा आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला कोठे भांडवलाची गरज असेल तर तीही मदत तुम्हाला अनपेक्षित रीतीने पूर्ण होणार आहे, तरी याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. महिला वर्गाला हा काळ थोडासा ताणतणावाचा, चिंतेचा असा जाणार आहे. घरात एखाद्याची तब्येत, एका सदस्याची तब्येत अचानकपणे खराब होण्याची शक्यता आहे. तुमचा पूर्ण वेळ त्या व्यक्तीची काळजी घेण्यातच जाईल आणि त्यामुळे तुम्ही थोड्या तणावामध्ये राहाल. पण काळजी नसावी. इतरांची काळजी घेण्यासोबतच तुम्ही स्वतःची पण काळजी घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. स्वतःला सांभाळा, कारण सणाचा महिना आहे, सणाचा काळ आहे, त्यामुळे तुमच्यावर घरची, बाहेरची, पुन्हा आर्थिक जबाबदारीही पडणार आहे. तर या सगळ्या गोष्टी पेलण्यासाठी तुम्हाला आधी स्वतःला निरोगी राहावे लागणार आहे. जर तुम्ही निरोगी असाल तरच तुम्ही घरचं प्रत्येक जबाबदारी ही पूर्णपणे चांगल्या रीतीने पार पाडाल. ज्येष्ठ वरिष्ठ वर्गाला थोड्याशा शारीरिक कुरबुरी, डोकं वर काढण्याचा असा हा सप्ताह जाणार आहे. बऱ्याच दिवसांपासून त्या छोट्याशा कुरबुरी किंवा काही जुन्या व्याधी त्यांना त्रास देत होत्या, पण तुम्ही दुर्लक्ष केले असतील आणि त्यामुळे सध्या त्याचा त्रास हे जास्त प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता आहे. तरीही आपण काळजी घेणं हे फारच महत्त्वाचं आहे. कोणताही त्रास, तो छोटा असना किंवा मोठा असना, जर झाला तर लगेचच आपण मेडिकल कन्सल्ट घ्यावं, डॉक्टरांशी सल्ला घ्यावा आणि मगच तुमचं जे काही पुढची वाटचाल असेल, भविष्याची वाटचाल असेल ते तुम्ही करा. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे आधी तब्येतीची काळजी घ्या. जर काही थोडंसं तुम्हाला जाणवलं तर लगेच डॉक्टरांकडे जा. विद्यार्थी वर्गाला थोडंसं मन विचलित करणारा हा काळ आहे. आपलं मन इकडे तिकडे भटकेल, पण हरकत नाही. सगळं संपल्यावर पुन्हा जोमाने अभ्यासाला लागा आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. हायघाई करून चालणार नाही. आपल्या मनावर कसं कंट्रोल करता येईल याचा तुम्ही विचार करा. थोडंसं मेडिटेशन करण्याचा प्रयत्न करा, बघा तुम्हाला चांगलंच यश मिळेल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपण कोणतेही निर्णय घेताना प्रत्येक परिणामांचा विचार करून मगच तो निर्णय घ्यावा. सोबतच चांगल्या गोष्टी किंवा वाईट गोष्टी जे काही घडतील त्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.